छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे मुक्ताईनगर येथे मनसेतर्फे साजरी. मुक्ताईनगरला मनसेतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. जय भवानी जय शिवराय या घोषणासह कार्यालय दणाणून गेले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बाबू भोई यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मधुकर भोई होते. त्यांनी अध्यक्षीय भाषणात छत्रपती शिवाजी महाराजांचा थोडक्यात परिचय दिला. त्यांनी सांगितले की केवळ जयंत्या पुण्यतिथ्या साजरी करण्याऐवजी छत्रपती राजांसारखे शाहू महाराज, महाराणा प्रताप, अहिल्याबाई होळकर, राणी लक्ष्मीबाई यांच्यासारखे पराक्रमी व न्यायिक जरूर व्हा. तसे गुण अंगीकारा, गरिबांच्या पाठीशी उभे राहून अन्यायाविरुद्ध लढा पेटून उठा. हे कार्य शूरवीरांच्या बलिदान निमित्त आजच्या तरुण पिढीने केलं पाहिजे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंगेश भाऊकोळी यांनी केले. कार्यक्रमात सुरसिंग भिलाला, गजानन पाटील, सुनील कोळी, लक्ष्मण वाघ, उत्तम धनगर पदाधिकारी या कार्यक्रमात उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता मधुकर भोई, मुक्ताईनगर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आपण आज महाराष्ट्र नवनिर्माण कार्यालयामध्ये तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करत आहे. त्यानिमित्ताने आपण प्रमुख पाहुणे म्हणून बाबूराव भोई यांना आमंत्रित केलं होतं. सूत्रसंचालन हे आपले मंगेश भाऊ कोळी यांनी केलं. उपस्थित सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी. निश्चयाचा महामेरू, बहुजनांशी आधारू, अखंड तिथीचा निर्धारू श्रीमंत योगी. छत्रपती शिवाजी महाराजचा जन्म जर पाहिला असता 19 फेब्रुवारी 1630मध्ये त्यांचा जन्म झाला आणि 1680मध्ये त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून संबोधले गेले. ते जगप्रसिद्ध झाले. पूर्ण भारतामध्ये एक राजे म्हणून ते एक त्यांचं एक नेतृत्व आणि त्यांची छबी त्यांनी सोडली पूर्ण भारतामध्ये. हे भारतातील राजे आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. न्याय हक्क, शेतकऱ्यांना समाधान आणि त्यांना कशा पद्धतीने त्यांना एक सबळ शेती कशी करता येईल त्यासाठी सुद्धा त्यांनी आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांची छाप सोडली. महिलांचं संरक्षण, गोरगरिबांना न्याय अन्यायावर अग्रेसर छत्रपती शिवाजी राजे होते. सर्व त्यांचे बाला बलुतेदार त्यांच्याकडे मावळे होते. कोणा जातीभेद न होता दुसऱ्यांच्या आई बहिणींना स्वतःची आई बहीण म्हणून त्यांनी त्या पद्धतीने पाहिले आणि तसं वागले सुद्धा. आई जिजाऊने त्यांना चांगले संस्कार दिले, पराकारीने केलं. त्यांच्या पद्धतीने जयंतीच्या निमित्ताने म्हणू इच्छितो की छत्रपती शिवाजी राजांसारखं जयंती साजरी करा तुम्ही, परंतु जयंती सारखं त्या पद्धतीने आपण अंगीकारा, त्या पद्धतीने आपण आई माऊलींना सन्मान द्या. इज्जत कोणाची जात असेल त्यासाठी उभे राहा. गरिबावर अन्याय होत असेल तर त्यासाठी पेटून उठा. कारण आज शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे. शिक्षणाने आज माणूस खूप पुढे गेलेला आहे, आधुनिक काळामध्ये वावरतो आहे. म्हणून छत्रपती शिवाजी राजांच्या विचारावर आजचा तरुण चालला पाहिजे आणि त्या पद्धतीने वापरला पाहिजे, एवढं मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.